आज सकाळी सकाळीच ना माऊला बाबांच्या जवळ ठेवून गेलो हॉस्पिटलला. तर का ते सांगते. रात्रभर ना दाढ खूप दुखत होती, तर ते दाखवण्यासाठी गेले होते. तिथं हॉस्पिटलमध्ये ना डॉक्टर दातांना चेक करत असताना माऊ लास्ट टाईम ना खूप रडली होती. तिला वाटलं आता आईला काय करतेत का काय, म्हणून यावेळी ना तिला आम्ही घरीच ठेवून गेलो होतो. घरी येऊन जेवण करून गोळ्या खाऊन घेतल्या. नंतर संध्याकाळच्या जेवणासाठी भाजी निवडायला घेतली, तर त्या भाजीची ही अवस्था करून ठेवली होती. थोडं सामान आणण्यासाठी बाहेर गेलो होतो. मग म्हटलं चला थोडं काहीतरी खाऊ. तर तिथं गेल्यावर ना काही खायच्या आधीच माऊने आमच्या टिश्यू पेपरने तोंड आणि हात पुसून घेतले. तोवर माऊचे पप्पांना मेनू कार्ड चेक करत होते. त्यानंतर एकतर डिश आली, तर त्यावर हे दोघंजण तुटून पडले होते. तिखट होतं म्हणून मी तर काही खाल्लं नाही बाबा, पण माऊ मात्र फुकून फुकून खात होती. त्यानंतर घरी येऊन जेवण बनवायला घेतलं. तर आमचा हा उंदीर एक एक वाटाण्याची शेंग पळवून नेत होता. त्यानंतर चपाती बनवून घेतली आणि मेथीची भाजी बनवली आणि जेवण करून घेतलं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.